सासूबाई तुम्हाला माहिती मग कसं
आता ऐका ना, इथून जाऊन ना आपण काय करू, तुमच्या आईच्या इथं मटण खायला जाऊ.
आता ते तर कायमच खातोय आम्ही, दररोज खातो सासूबाई. कट्टाळा आलाय खाऊन खाऊन, काय सांगायचं तुम्हाला.
अगं कशाच काय.
रात्र
ओ
राहिले कडे दोनच वाफे राहिले.
झाले का दारे धरून?
काय म्हणली?
झाले का?
काय इकडे जवळ मला नाही ऐकायला येत पाण्याच्या आवाजाने.
आओ म्हणलं
इकडे
म्हणलं झाले का दारे धरून?
हा आता दोन वाफे राहिले तर.
मी काय म्हणते, पिठलं भाकर केलंय, चला जेवायला.
काय काय म्हणली?
पिठलं भाकर केलंय, चला जेवायला. ऐकायला कमी येऊ राहिलं काय?
काय म्हणली?
कान ओढू का?
पिठलं भाकर.
पिठलं भाकर केलंय, चला जेवायला.
अरे दुसरं कधीतरी चणचणीत खायला घाल, रात्रंदिवस काम करतोय मी, पिठलं भाकर केलं म्हणती.
चणचणीत काय काय आणून ठेवलं बरं तुम्ही घरात?
हा
काय काय आणून ठेवलं ते सांगा मला पहिलं.
हा का? इकडे बघ, दोन वाफे राहिले एवढे भरितो बॅग भर. सासरवाडीला जायचं आपल्याला आता आता. तू आईकडं तुला आनंद नाही का तू आईकडे जायचं म्हणल्यावर?
कशाला? आपण आत्ता आठ दिवस पहिले आपण गेलतो.
जायचंय आपल्याला सासरवाडीला जायचं म्हणल्यावर जायचंय, समजला?
कशाला जायचे ते सांगता?
तुला काय घेणं नाही का?
अहो पण कशाला जायचंय? माझे म्हणजे माझं माहेर आहे, मला काय घेणं नाही का?
फिर
हे काय असं तुमचं उलट बोलणं झालं बरं?
तुला म्हणतो मी सासरवाडीला थांब, मला एवढं बारा दे मग भाऊ तुझ्याकडे
अहो काय
जायचं म्हणल्यावर जायचं, तुला कळत ना?
भाकर खायला चला गपचूप.
तुला सांगतो सासूबाईच्या हाताला जी चव आहे ना मटण बनायला, ती तुला कधीच आलीच नाही.
काय? हम्म अहो पण मग मटण तुम्ही तुम्ही तिकडे फुकट खायला जातात, इथं आणतात का?
अरे नुसतं बेसनच बनवून खाते तू, मला बेसनाशिवाय दुसरं कालवण आहे का दुसरं दाखवून काहीतरी?
मग तुम्ही
हा आय पिठलं बनलं चला जेवायला, पिठलं बनलं चला जेवायला.
अहो तुम्ही
तुला सांगतो आता मला एक वापर आलाय, एवढा भरतो आणि मोटर बंद करतो तर टापके जायचं, बॅग भरायची लगेच निघायचं आपल्याला.
अहो एक सांगा मला पहिलं, तुम्ही काय आणता बरं घरात? काय बनवायचं मग? मी पिठलं नाही करायचं मग काय करायचं?
अरे आता मेथी लावली, कोथिंबीर लावलंय, सगळं आहेच ना आपल्याकडं. हा तू जाय बॅग भर, निघ निघ तू निघ निघ निघ.
मग मेथीची भाजी करू? बाई हा माणूस काय,
एक एक वापरायला शेवटचा, तू जाय पहिली पहिली बॅग भर, तू डोकं खाऊ नको माझं.
पहिलं ऐका मग बरं ऐका,
हा बोल इकडे.
मी काय म्हणते, जायचं ना ठीक आहे, मी मान्य करते बर का जायसाठी, पण मी मान्य करते जायसाठी, तुम्ही काय बरे बरे झालेत काय हो?
हा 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 काय म्हणली? हा बोल काय?
अहो मी मान्य करते जायसाठी, पण मी काय म्हणून राहिले,
मी मी एक खोरं फेकू दे ना. बोल काय?
अहो ऐकता का?
हा हा
मी काय म्हणते, माझी घटस्फोट झालेली तिथं बहीण आहे, ती आहे ना, ऐक पुढचं पुढचं बोलू नका बर का.
हा तुझी बहीण आहे, मला माहित नाही का? मेवणी तुझी मोठी बहीण मला माहिती आहे. हा
तर तिचा आहे ना घटस्फोट झालेला आहे, ती आहे ना पहिलीच दुखी आहे, आणि तुम्ही आठ दिवस पहिले ना तिला लय वैतागून आलेले आहेत, तर तिच्यासोबत बोलायचं नाही जास्त आणि आहे ना अंतर ठेवायचं, कळालं?
किती
फुटाचं बारा फुटाचं ठेवा.
बारा, हा ठीक आहे.
किती असतं?
मेवणी म्हणल्यास नंतर मी दोन शब्द बोलू शकत नाही का?
अहो दोनच बोला मग, पुढं नका चरचर करू.
मी हे मोटर बंद करतो, तू जाय आणि बॅग भर पहिली. निघ जाय पटके, निघ पटके, निघ निघ, बॅग भरून ठेव.
जाऊ राहिले जाऊ राहिले, नीट नीट.
हा आलो मी लगेच. एक वापर आला एवढा भरतो आणि लगेच येतो.
काय बाई हा माणूस.
आईची बायकोची कटकट. सासरवाडीला एवढी सासूबाई मटण भारी करून देती, ते दिलं सोडून. यायला सासूबाई असं भारी मटण बनवते ना, सासूबाईच्या हाताला चव म्हणजे नाद नाही करायचा. चला शेवटचा वाफा. आणि बायको म्हणते बेसन बनवलं. अरे कोण खातंय पिटलेला बेसन सर? बोकडाचं मटण बनेल सासूबाई. आता गेलो ना दोन चार महिने येतच नाही सासरवाडी. आता काय भरणं झालंय काय नाही, सगळं बघ बघन बाकीचं नंतर मात्र. चला आता मोटर बंद करायला जातो तर वाफा भरण बराबर.
काय बाई, सगळा सगळा इथून तिथून राडा पडला. हे खुर्ची कोणी कपडे ठेवीत वाय खुर्ची पाहुण्यांसाठी असती बसायला. हे रे कोणीच काय करू लागत नाही बाय मला घरात काम.
काय म्हणता बाई? बस काय काय ना म्हणलं
काय नाही भाऊ. आणि तू कस काय आला माझ्या घरात इथं? कोणाला विचारून आला?
आला तू विचारायचं काय बोर्ड लावलाय का इथं घरात तुम्ही?
बोर्ड लावायला लागला म्हणजे?
जावई गेला काय?
आणि तुला काय करायचं काय? तुला काय भाकरी बोलायला तो काय तुझ्या टोपल्यातल्या माझा जावई का रे?
लय दिवस राहिला मात्र मुक्कामाला आठ दिवस.
माय मा लाडाचं जावई आहे म्हणून राहतो सासूच्या घरी.
हा लाडाचा जावई,
मग
लाडाचा जावई गेलाय सासूरवाडीला. चांगला आहे जावई पण भारी. हो हा मला नाही तुम्हाला आवडलाय ना?
भारी ना जावई, आवडला का तुला? आणि सासू जावई आवडत असतो का?
मग उगाच राहतोय का पंधरा पंधरा दिवस इथं?
जावई लेकावाने असतो.
असं का?
मग बरं ते जाऊन दे, तुम्हाला हे सांग, तू या ड्रेसवर आला, तिकडं कंपनीचं काम दिलं सोडून आणि माझ्या घराचं राखणदार करायला आला का तू?
हा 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 संध्याकाळी ड्युटी असते मला, संध्याकाळी तिथं कंपनीत संध्याकाळी ड्युटी असते, दिवसा नाही राहत.
आणि हा वय
हा हा दिवसा इकडं इकडं फेर फाटका आणायचा.
म्हणजे मग आणि तुला कसं काय आलं पण तू माझ्या घरी डायरेक्ट न विचारलं कोणाला काही?
हा
असं डायरेक्ट कोणी कोणाच्या घरात घुसत का?
आता शेजार धर्म कशाला राहतोय विचारायचं थोडंच आहे याच्यात. हो तुम्ही येतात मी येतोय, तुम्ही येतात मी येतोय घरी, एकमेकाच्या घरी जावं लागत यावं लागत.
आमच्या घरचे बोलायच नाही का? अरे भाऊ माणसं आले ना असं नाव ठेवतात बायाला.
कस काय आवडे तुला?
तुला भैया बघ,
अय, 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 तुला काय घर दार काय आहे का नाही? हा कुठला सुटला का माझ्या घरी? काय असतं तुझं?
काय नाही आज सहज असा आल तू.
मग तिकडं वॉचमॅन आहे ना तू, जा ना तिकडं कंपनीत.
जातो ना,
इथं काय असतं तू सारखं माझ्या आईचं काय डोकं खाऊ राहिलाय तू?
अगं
डोकं आहे का पण?
तू जातो का नीट?
येऊ का?
निघ चल वय पुढं, आणि परत ते काय आठवण दाखवू बिकू नको आम्हाला.
बावळट नाही तर कशाला आलता ह्यो?
हा ग द अगं मी त्याला बोलवलं नाही, दार उघडा तुला आणि डायरेक्ट घुसला घरात. आणि मला काय म्हणतो ऐक ना, आणि तू जावय आणि तर कशाला राहतो म्हणे आठ दिवस, एवढे दिवस राहतात का म्हणे जावई?
तुला काय पडली म्हणा?
आणि कशाला ठेवून घेते म्हणे जावई तू एवढा एवढा दिवस नाही का?
थांब याला परत येऊ दे, बघते याला. नेमकं मी नव्हती तेव्हा आला ना तू. याला दारात बंद करून बसत जा घरात.
ज्याने उठवते ना आपल्याच घरच्या पंचायती करावं बाई.
जाऊ दे मरू दे, घ्या आवरून आता.
सनम बेवफा, सनम बेवफा. ला, या काय दोघी माई लिखित राहू हा? आई तर आई उखडी आणि ती आलकी उखडी बेट्या. याच्या पाहिजे ना हिला आहे ना तिचा नवरा खरंच नांदीत नसन. सासू अशी आणि लेक अशी, दोघीला या येतात चॅप्टर यात. चला भाऊ जाऊ दे, आपल्याला तरी काय करायचंय.
अयो लय सर्दी झाली मला.
हा सर्दी झाली?
हा
तुला म्हणलं होतं ना मी रात्री त्या माठातलं गार पाणी पिऊ नको पिऊ नको, तू ऐकायचं कामच नाही रे. हा अरे दोन शब्द नवरा का चांगल्या गोष्टी सांगतो तर ऐकत जा ना.
हा का?
त्याच्यामुळे आता तू आईकडे घेऊन चाललो तिकडे चांगलं हांड्यातलं गरम पाणी पाहिजे होतं तुला.
हांड्यातलं पाणी मी नाही प्यायला मोकळी, माझ्या आईची इथं फ्रीज आहे.
नाही फ्रीज आहे, फ्रीज मधलं पाणी पिऊ नको, आधीच सर्दी झाली तुला, आता सांगतो ऐकत जा यार.
हा फ्रीजचं पाणी पिईन. बरं नेईन माझी मम्मी दवाखान्यात. तुम्ही तर काय दवाखाना दाखीत नाही.
मी आहे ना दवाखान्यात न्यायला, मी कशाला आहे?
पैसे आणले का
हम्म, गप ना आता, ते बी काढायचं का?
मग आता?
हा
आणि नुसतंच घेऊन जाणार काय मग दवाखान्यात? काय द्यायचं त्यांना? दात तोडून देता?
आपण चाललो कशाला, आपण चाललो कशाला तुला माहित आहे का? नुसतं तुझ्या आईच्या हाताचं मटण असं तर्रीबाज मटण काळ्या मसाल्याचं तेवढंच खायचं फक्त बास.
मी आहे ना चिकन आणायला लागणार, मटन बिटन काय नाही. मटन मारण्याची मागे
चिकन बिकन जर आणा सांगितलं ना तू वाना दोनात ना तू.
अ नीट मी पण आणि मग इथं इथं रस्त्याला तुम्हाला तमाशा करायचा आहे का?
सासूबाई मला जपत यार, गबस चार लोक बघत आहेत,
तमाशा करायचा का ते सांगा तुम्ही. मग चार लोक बघत चप्पल काढतात नाही बघितलं का त्यांनी?
नीट बोल ना मग. सासरवाड्याला जावायचं काय मान पान आहे का नाही? बोकडाचं मटण सासूबाई आणती तुला माहिती आहे ना, मग तू काय आलं पाहिजे तोंड घालते रे, तुला त्रास होतो का?
खायचं मान काय मान द्यावा. मग आता कितीक बारी आणीन, कितीक बारी आणीन?
मला तू बेसन भाकर खाऊ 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 फार वाळून टाकलाय ना, आम्हाला खाऊ दे ना जरा चार दिवस मटण.
लय लय वाळून गेले तुम्ही.
हा
वाळून तुम्ही गेले का मी गेले काय तर माही तब्येत होती.
चल इथं टाइमपास करशील, मला दोन टाइम खायचंय. अरे ते घाण बघ ना, ते बी सांगावं लागत तुला. बरं आहे तो आईच्या घरी चालली म्हणून तरी, माझ्या पाहुण्याच्या घरी चालली असती तर म्हणली मला पाय पाय चाललं, तो आईच्या घरी बरं पाय पाय चालती.
आता काय
हा
अहो मग काय करणार आहे? नवराच असा भेटला माया नशिबाला, काय करणार आहे?
तुला सांगतो आता मागच्या वेळेस तर येऊन गेलतो आपण, ह्या वेळेस तू ऐकून आहे ना गाडीला पैसे घे, आपण गाडी घेऊ मोटरसायकल.
हम्म हम्म मग हुंडा दिलता ना, हुंडा तर तुम्ही सारा घातला तिकडे नेऊन.
गेला ते अजून राहिला का खर्चून गेला, पण आता आहे ना आता गाडीला पैसे घे ना, आहे ना तुझ्या आईकडले पैसे तर.
मी नाही घेणार काय नाही पैसे तिच्याकडं. ती बिचारी तिचं तिचं कमी ती, तुम्हाला काय तिच्या पैशावर डोळा आहे तुमचा?
बरं बिचारी म्हणते हाय पा माझ्या आहे ना, इकडे बघ गाडी
अहो ते माझ्या आईचं सांगा तर तुम्ही, तुमची आई एक रुपये देते काढून?
गरीब आहे ती.
हा ती लय गरीब आणि माझ्या आई लय अमीर.
आयला तुझ्या आईकडे पैसा म्हणजे काय नाद करायचं का? इकडे बघ तुला सांगतो,
जेवढं तुमच्या आईकडे आहे ना तेवढंच माझ्या आईकडे आहे.
तुला सांगतो पुढचं राहणार नाही असं. मागच्या वेळेस किती आपण आठ दहा दिवस राहिलो होतो, कमीत कमी आता दोन महिने ते हटायचं नाही सासरवाडीतून.
हा दोन महिने
पाणी दिलेलं आहे माझ्या बापाला सांगितलं मी, परत पुढच्या वेळेस भरणं करा, दुसरं काय काम नाही आपल्याला, त्याच्यामुळे इथं राहून नुसतं मटण
काय काय गरज नाही. नुसतं मटण नुसतं मटण काय लावलंय तुम्ही? तुम्ही काय पैसे काढून देणार आहे का?
बेसन खाऊ खाऊ मला जाम करून टाकलं ना तो.
अहो मग घरात तेवढं सामान आणावं लागत.
ओरडू नको जास्त हा, चार लोक बघत तुला सांगतो नाही तर असं रोडलाच आणेन मी तुला सांग. गावात शांत बस.
नीट राहा बर का तुम्ही.
तू आई पैसे आले म्हणजे जास्त रोबाब करू नको माझ्यावर, तुला सांगतो. सासूबाईचा लाडका जावई, जर वळवळ केली तिथे गेल्यावर बघ मग.
लय लाडाचा.
हा तुला आताच सांगतो, घर आले शांत बस.
मग काय करणार आहे? काय करणार ते सांगा तुम्ही.
काय करणार म्हणजे?
काय करणार आहे? हाणणार आहे का मला?
तू आई पुढं हाणू शकत नाही की मी?
हाणून दाखवा बरं.
हम्म बघा
माझी आई जेवढी तुम्हाला लाड करते ना तेवढा माझ्या जीव आहे तिच्यात.
तू आई कमून लाड करते, मग हे तर तुझ्या डोक्यात असेल ना. हा कमून करते?
कमून करते
कारण की तिला माहिती असं जावं आपल्याला भेटूच शकत नाही. भेटलं ना
ना लय लय धडा ना.
काय म्हणले? हा ती इज्जत तिथे ना बोलायचं मला सासरवाडीत मी चव नाही घालायचं तुला आता सांगतो.
अहो इथे ना बघा तुम्ही एवढे ना माय माग एवढे स्थळ होते ना, ते लोक सगळे जे बघू राहिलेत का त्यांच्या घरचं एक एक स्थळ होतं माझ्यासाठी, पण माझ्या नशिबात हे लपतर घालून दिलंय.
कोणते तळे कोणते तळे होते तुझ्यासाठी? अरे एवढा मोठा तळ स्थळ.
स्थळ स्थळ तळे नाही स्थळ.
आणि मी कोण आहे?
बोलता तरी येतं का काय बोबड काय माहिती.
अरे मी समुद्र आहे, समुद्र तुझ्यासाठी लाट घेऊन आलो, लाट. काय समजलं का?
कायची लाट भिकारीची.
पाणी काय म्हणली?
काय नाही चला.
आता घर जवळ आले, शांत बस. जर वळवळ केलं ना.
बाई भंगार ना सगळं सगळं इथंच पडलेलं. जसा राडा करा. अगं बाई आली का प्राची?
आई
मला लेकरू आलं ग बाई. बस बस बस.
सासूबाई मी आलेलं नाही दिसलो होय तुम्हाला?
तुम्ही तुम्ही पण दिसले जावं आनंदी बॅग द्या इकडे, वज झाला असं.
तुम्हाला लेकरूच दिसलं.
हा आता तुम्ही पण दिसले असं थोडं ना. हा ना इकडे ती पर्स.
लय जमले काय का घेऊन आले आता?
तो घेतलं काय? अयो
काय चाललं प्राची, बरं आहे का जावई?
हा लय आनंदात प्राचीन म्हणजे असं गगनात आनंद मावना तिचा.
हा वय बाई.
हा हा
आणि तुम्ही तर आत्ताच आठ दिवस राहून गेले आणि परत आले बाई तुम्ही लगे.
काय आलं सासूबाई तुम्हाला सांगावं का, तुमच्या बिगर आम्हाला आहे ना राहतच नाही.
हा
ही म्हणती, मी म्हणलं नको नको जायला नको जायला.
हा हा
होय हो.
ही म्हणली नाही नाही माझ्या आईला भेटायला जायचं. मी हातातलं काम सोडलं, पाणी देता देता मोटर बंद केली, इकडे आलो.
पण मी कधी म्हणले जायचं म्हणून?
सकाळी म्हणत नव्हती का मी बाहेर देत होतो.
अगं मम्मी काय झालं, मी आहे ना पिठलं भाकर केली बर का, ते त्यांच्या नाड्याखाली उतराना तर खाऊ कसलं खाल्लंच नाही त्यांनी.
हम्म हम्म पण खाऊ तर घातलं ना. हम्म अगं
ते काय म्हणले मला सासरी जायचं आणि सासूच्या हातचं मटण खायचं.
सासूबाई तुम्ही मला सांगा, थांब शांत बस.
लय जिभेला चटका, काय करावं.
सासूबाई तुम्ही मला सांगा, हिला जर तुमची आठवण आली तर मी कसा जीव माझ्या नाल्याच्या खाली कसा घास उतरन?
हम्म बरोबर खरंय.
लगेच निघलो मी.
अहो ऐका ना,
गाड्या रोडला आलो तर गाड्या भेटत नव्हत्या. हिला म्हणलं चल पाय पाय चल, पण टापक्या चल.
हा वय अगं बाई पाय पाय आले काय मग तुम्ही?
हा वज मी घेवा गेलंय.
उन्हा तानाची काय आला पाय पाय यायचं प्राची तुम्ही?
अ तिला आईची आठवण तेवढी, तिला रडूच थांबना, ती गुचक्याच थांबनात.
हा वय हा हा हा
ती म्हणे मला पहिलं माझ्या आईकडे चला. मी मी हातातलं काम सोडलं, शेजाऱ्याला फोन करून सांगितलं मोटर बंद कर, तसाच आलो.
हम्म हम्म
काय सांग
बरं झालं
असं झालं का?
आईचं प्रेम तिचं.
असं झालं हा का?
हा सासूबाई तुम्हाला माहिती मग कसं
आता ऐका ना, इथून जाऊन ना आपण काय करू, तुमच्या आईच्या इथं मटण खायला जाऊ.
आता ते तर कायमच खातोय आम्ही, दररोज खातो सासूबाई. कट्टाळा आलाय खाऊन खाऊन, काय सांगायचं तुम्हाला.
अगं कशाच
काय आता
रात्री चिकन आणि कोंबड्यान मा हे तर अजिबात नाही,
काय,
अग अगं खात असते ते म्हणून तर सांगू राहिले प्राची मला.
नुसतं बोकडाचं मटण. तब्येत हा
म्हणून अशी तब्येत आहे का माझी?
आणि एवढी खराब कस काय झाली?
तिला खाय खाय नुसती रास्ता पिती, खायचं नावच घेत नाही.
हा
मी आणि मी कमीत कमी ताट भरून तिला पिवळं फ्राय देतोय पण खातच नाही.
तुम्ही देताना पण आणताना पण खरं तुम्ही.
सासूबाई तिला विचारा कोणत्या गोष्टीला कमी पडत तिला.
हम्म.
अगं बाई कशाचं काय, घरात काहीच नसतं.
तुम्हाला असं जावं भेटला की बस नाद नाही करायचा. आईला पोरीला नुसतं असं गुलाबाच्या फुलात खेळती पोरगी.
प्राची
काटे पण असतात गुलाबाला.
पण तू फक्त फुलात असती, काट्यापर्यंत पोहोचच देत नाही मी तुला.
तुम्ही एवढा मोठा काटा आहे.
हा ग
बरं तुम्ही बसा, मी तुम्हाला पाणी आणते प्यायला. आता उन्हातानाचे आले तुम्ही
नाही नाही काय नाही काय नाही, आत्ताच पाणी बिसलरी पाजली मी तिला.
पहा आता, पण माझे लेकरू तर पिन ना पाणी.
हा होय पाणी प्यायचे काय? अजिबात नाही तर.
आणि तू एवढी नाराज का म्हणे प्राची?
नाही नाही अरे लय खुशी, दमली दमली थोडी दमली.
अगं
नाही नाही जावय, मला माझ्या पुरला आता तुम्हाला विचारलं नाही तर तुम्ही गप बसायचं.
हा हम्म.
पाच मिनिटं जरा दम धरता का नाही धरता?
हा हा
बरं थांबा, आता माझ्या लेकराला विचारू द्या.
धरा.
तुमचं ऐकून घेतलं का नाही घेतलं? मी मी तुम्हाला काही बोलले का मध्ये?
हा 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 हम्म.
आता तिला बोल द्या, तुम्ही घडीभर दोन मिनिटं शांत बसा.
हा
बोल का प्राची, काय झालं? हा
अगं मी काय म्हणते, मी काहून नाराज आहे?
हम्म हम्म
हे बघ, आत्ता आठ दिवस पहिले आपण आलतो, आम्ही आम्ही आलतो बरं का.
हम्म हम्म
आणि परत जर यायचं म्हटल्यावर कसं सगळे लोक चव ओळखीत ना, नाव ठेवतेत.
बरोबर आहे. हम्म
जावई तीनदाच येतो, आठ दिवसालाच येतो.
हम्म
यांना काय आहे, हेच नाही, नुसतं जिभेला चावून आहे.
काही एकाच दोन नको सांगू तुझ्या आईला. ही नाही सकाळी मी दारे धरतो, सासूबाई लसूण लावलाय आम्ही, कांदे लावले तर दारे धरता आता धावत आली माझ्याकडे.
हम्म मग तुम हम्म हा वय.
मला करमनाच, मला गुचक्याच लागायला लागल्या, मला पहिलं माझ्या आईकडे घेऊन चला.
हम्म
मी ते काम अख्खं सोडलं.
अगं
हम्म
ती म्हणली मला आईच्या हाताचं लय बोकडाचं मटण खाऊ वाटलंय. मी म्हणलं चल चल चल, बोकडाचं मटण म्हणलं होतं, मग मी लगेच निघलो.
हा वय. हा तिला आहे ना अजिबात नाही आवडत तिला.
आई मी पीस तरी खाते का बोकडाचा?
सासूबाई तुमच्या समोर खोटं बोलती, तुम्हाला भरोसा आहे का नाही जावावर?
हा हा
आता आता ते काय म्हणले ते,
जावावर भरोसा आहे का नाही?
पण ती माझ्या समोर तर कधी तिने पीस काही खाल्ला नाही बरं का जावई.
आता ते पण काय म्हणले होते तुला, मी खात
हा
आमच्या सासूबाई
अजिबात नाही.
आणि तुम्ही तर काय लबड बोलतो जावई तुम्ही.
सासूबाई आमच्या लग्नाला चार वर्ष झाले की नाही?
हा हम्म
हा चार वर्ष दादा तुम्हाला माहिती आहे का तिकडे माझ्या संग किती मटण खाती? हॉटेलला गेलो ना तर फुल बोकड हंडी सांगावं लागती, अर्ध्यात नाही भागत
ते नाही माहित. हम्म हा हा वय.
हम्म,
त्याच.
पण मला
फुल तुम्हीच खाऊन जातात, मला काय वाचत आहे?
समजलं का?
पण मी तुम्हाला सांग का, मी जावय माई लेखे नाही तर रस्सा खायची, पीस तर अजिबात खात नव्हती.
तिकडे गेले मी सव लावली बोकडाच्या मटणाशिवाय तिला जेवण नाही तिला.
अगं बाई, म्हणून अशी तब्येत आहे वय त्याची एवढी जाड जूट झाली बदाडी.
हा कसं वाढली की नाही, वजन वाढलं ना?
हा काय याची वाढली झाली वाढली, माझ्या लेकरून म्हणता वाढली काय याचं.
सासूबाई ती काय होतंय, तिला तुमचं टेन्शन घेते, तिकडं तिला आहे ना राहू वाटत, तिला वाटतं नुसतं आईकडेच राहा म्हणून
हम्म
हो हो हो
जरा टेन्शन घेऊन वांगाळ झाली.
हा वय
काय पण काय बोलतात तुम्ही, काय आता टेन्शन घेते?
खरंच सांगतोय. हम्म.
अहो तुमचंच टेन्शन मारणं मातीची मला.
माझं काय टेन्शन आहे?
मला काय टेन्शन आहे, जाता रात्रीची येता घेऊन एखादी.
वय जावय, ही घाण सवय का तुम्हाला अशी?
हा सासूबाई माझ्या तोंडाकडे बघून तुम्हाला वाटतं का?
बघ बघ तोंड बघ यांचं तोंड बघ,
खरं सांगा बरं का जावय, नाही तर मी काय माझ्या पुरला काय पाठीत नसते गाड्या.
सासूबाई मटण करा, मी झोपत थोडा वेळ, आणि मटण शिजलं का मग मला आवाज द्या. हा? जा घरात जा, तुम्ही किचन मध्ये बनवा, एक किलो आणा बोकडाचं, तुम्हाला लागलं तर चिकन आणा पावशेर एक.
बरं बरं.
बायको झोपत आता थोडा.
पसरा तुम्ही.
हा मटणाचं तेवढं बघा.
वैताग आलाय नुसतं उन्हाचं.
काय अलका बाई, बसले का?
काही नाही, आत्ता चालले ड्युटीवर ना, थकले बसले थोडं.
बसले निवांत मध्ये लय सावलीत.
हम्म. तू तर बिन कामाचाच आहे.
तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, दिलाची दाग दुख दुकुक जाग दुख दुकुक वाजत राहतय ग, दिलाची जाग दुख दुकुक दाग दुख दुकुक वाजत राहतय ग.
बिंडोक कुठला. अरे वॉचमॅन म्हणून कंपनीत कामाला आहे तू, इकडे कुठं झापझुक झुपुक चाललंय तुझं?
त्याला काय होतंय कंपनीत?
त्याला काय होतं म्हणजे? मला एक सांग, तुला लाज नाही वाटत का?
हा,
लाज नाही वाटत असं बायकांना बघून गाणे गायला?
मला आहे ना लाजच वाटत नाही अजिबात.
हा ना, बिन लाजच आहे तू.
हा, एकदम एकदम. महबूबा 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 ओ.
घे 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 ऊ.
मार खाल्ल्याशिवाय मग ना पोटच भरत नाही खरंच. काय असेल ते असो. हा
तू मार खाण्यासाठी गाणे गातो काय?
आणि मग
घे मग, घे घे.
जोरात मारतात, पण जोरात हळूच मारा ना जरा प्रेमात.
अरे तुला घरी बायको बिको आहे का नाही?
नाही ना, त्याच्यामुळे तर तुमच्या माग आहे.
तुला लाज वाटत? मी का तुझ्या वयाची का माय मागे यायला? हा
वयाला आठ असते का?
निघ बरं, उठ चल निघ.
उठ जाऊ.
हा निघ.
अगे अलके कोण ग हा?
ओळखत नाही का आपल्या शेजारचा?
हे रे, आणि तू माझ्या पोरी पाशी कशाला बसला? काय काय माहिती माझ्या पोरीजवळ?
आणि काय केलंय? आणि बसलो. हा
आणि काय गरज तुला माझ्या लेकराजवळ बसायची?
हा
उठ ना, जा ना, तुला काय आता चप्पल काढू काय?
ऐक ए अलका, आपले जावई प्राची आले घरी त्यांना.
बावळट नाही तर. परत
हा
आताच गेलता ना, आठ दिवस झाले ना फक्त.
बरं जाऊन दे, मा देण्याला म्हणून आले ते, जाऊन दे. आणि हा, आणि एक काम कर, तू हे पैसे घे आणि त्यांना मटण घेऊन ये बोकड्याचं, पाचशे रुपये दर आहे.
हा का? काय म्हणली तू?
बोकड्याचं मटण घेऊन ये, त्यांना खायचं जावईला.
मी जाऊ?
मग कोण जाईल?
तू का डोक्यात लागली काय? मी नोकरी करते, मला मटण आणायला पाठवते काय?
हाय मग काय झालं मग गेली म्हणून, आईचं काम ऐकलं म्हणून?
अगं पण लोक काय म्हणतील मी दुकानात दिसले तर?
अगं काही नाही म्हणत, कोणाजवळ पैसे दे मग भाऊ तेवढं बोकड्याचं मटण आणून द्या धर.
अगं मी कसं जायचं पण मटण आणायला? आणि त्याला काही लाज नाही का? नुसतं आठ दिवसाला येतोय तो मटण खायला, दुसरं काहीतरी करून खाऊ घाल, बेसन बिसन कर जा.
अगं बाई आता तू आता हे असं झालं, तू तर नाही नांदत, आता ते लेकरू नांदत तर जगाच्या लाजा काज पुढं पुढं करावंच लागन जावायच्या.
मी नांदत नाही ना, मी नांदत होते पण माझा नवरा नालायक निघाला ना पेताळ, म्हणून मी आले इकडं. आणि मी माझ्या पायावर उभी आहे ना, मी स्वतः कमवतीये. तुला आहे का डोक्याला काय ताप?
मला काही ताप नाहीये, पण लोक नावं ठेवते अलका, मग ठेवतेत का नाही सांग बरं.
मग एवढं पुढं पुढं करते का जावायच्या?
मग आता तर करावं लागन बाई, ते लेकरू नांदत म्हणलं ते कर जावायचं तर पुढं पुढं करणं भागायच ना मला. हा सांग बरं.
बरं जाते, नको बोलू लई.
बरं नाही बोलत, जाय जाय ग.
मटण आणायला लावती.
आले का?
धरे मटण.
आणलं का मटण?
मला एक सांग, तू मटण आणायला पैसे कुठून दिले मला?
आणि हा कुठून दिले म्हणजे? पर्स मधून काढले तुझे पाचशे रुपये.
माझ्या?
मग कोणाच्या काढीन का? गाव लोकांच्या काढीन का?
अगं विचारायचं तरी तरी म्हणलं तू पैसे कुठून आणले?
आणि तू मला करून तुला काय विचारायचं?
अगं हा, पण मला विचार पडला नंतर की आईने पैसे कुठून आणले.
बरं जाऊन दे, दिले मी, जावई आले म्हणून आता घालू त्यांना एवढ्या वेळेस मटण आपण खवा.
कुठे तो जावाई बापू?
हा काय झोपलेत?
अगं बाई, चांगली आयुष चालू आहे.
मग आता त्यांना म्हणलं मटण होईपर्यंत घ्या झोप म्हणलं जावई, मग ते काय करते काम मग?
हा ना, टाक तू शिजायला. ओ जावाई बापू, जावाई बापू,
का मेवणी बाई?
काय झोपायला येता काय इकडं, का नुसतं खायला येता?
खायचं आणि झोपायचं दोनच काम आहे आपल्याला.
तुम्हाला तिकडं काम धाम नाही का तुमच्या गावी?
करून आलो.
काय केलं?
अं, लसणाला पाणी दिलं, कांद्याला पाणी दिलं.
हम्म हम्म
आता एवढं काय काम नाही. तुमची बहीण म्हणली लय बहिणीची नाईची आठवण येऊ राहिली, मग आलो.
हा हा ना, माझी बहीण नाही म्हणणार असं काही.
हा. आता काय सांगायचं, सकाळी रडायला लागली, गुचक्या लागल्या, ती म्हणली, बहीण नाही लय आठवण काढती. मी हातातलं काम सोडलं आणि इकडं आलो.
हा का?
हा.
बर बरं, मग येताना मटण बिटन घेऊन यायचं ना आमच्यासाठी तिकडनं.
नाही इथं आहे ना मटण, मग तिकडून परत शिळा झाला असतं ना.
नाही, मटण शिळं होत नसतं, जवळ करत नाही तवर.
हा का?
हा
काय हो?
हम्म.
होय, तुला लय आठवण आली म्हणे आईची माझी.
आता काय सांगायचं बाई, जे आहे ते बरं आहे. मला कशाची, मी आहे ना घरी बेसन भाकर केलं ते त्यांच्या नारड्यातून असं गिळत नव्हतं, त्याच्यामुळे ना
बेसन भाकर खायला लागलो होतो.
हम्म
ही म्हणली ही म्हणली मला लय गुचक्या लागायला लागल्या.
ते म्हणले मला मटणच खायचं. हा मीच म्हणले, अहो मीच म्हणले बस का, बरं बाई मीच म्हणले बस का. नुसते त्यांना काही अक्कलच नाहीये. आठ दिवसाला इथं यायचं सासरी, लोक चार लोक नाव ठेवतेत का काय?
कोण नाव ठेवून आपल्या सासरवाड्याला आलोय
लय लोक आमच्या गावातले नावं ठेवतात.
आओ मग
एक तर माझं तसं झालं,
का मग?
माझ्या
मा माझं घटस्फोट झालाय, माझा नवरा तसंच पेताळ निघाला, म्हणून मी आईच्या घरी राहते. ते बरं मला नोकरी म्हणून माझ्या आईचं मी भागवते.
मग
आणि तुम्ही इथं सारखं व येत असता, तुम्हाला काही वाटत नाही का हो?
माझ्या बहिणीचं एक तर असं झालंय,
हा, तुम्ही तिकडे कमवता तिकडे खा ना मटण, काय खायचं काय नाही.
लय कमवते.
तुलाच लय आठवण येत होती ना.
हम्म
बर.
आणलं का मटण? आणलं का?
आणलं ना, शिजत आहे.
बर बर, शिजू द्या मग. हा.
हा
चांगलं शिजवा का आधी पिवळं द्या.
वास नाही आहे ना का तुम्हाला?
हा, आधी पिवळं द्या, मग नंतर फ्राय द्या, नंतर भाजी द्या मग.
हम्म जा सांग आईला.
हा. किती आणलं?
हम्म पाच एक बोकडा आणलाय तुमच्यासाठी, हे then ते then
हम्म
बोकडे आणला.
ते then.
हा,
ऐक ना, जा आईला सांग तू, ते पिवळं काय काय म्हणतात ते.
पिवळं फ्राय.
हे बघा जावई बापू शिस्तीत सांगते, अजिबात जर परत फिरकले ना, हा मग काय करू दाजी तो वळू काय दाजी असन तिकडं तुझ्या घरी, काय सारखं सारखं यायचं नाही माझ्या आईच्या दारात मटण खायला.
दाजी, मी तुमचा दाजी जावाय बाबा.
आणि आता जे केलंय ना ते खायचं असेल तर गपचूप राहायचं, खायचं नाही तर आहे तसं निघायचं.
थोडं पिवळं, थोडं फ्राय आणि भाजी.
हा ना, मी ना असं तुम्हाला मारायला पण नाही विचार करायचे अहो की माझ्या बहिणीचा नवरा आहे म्हणून.
हा. दाजी आहे तुमचा मी.
हा मग काय करू दाजी, मी नाही मानत बिनत दाजी बिजी असं काय, दाजी असा नसतो.
मिळून बाई, मी खास सांगू का, तुमच्यासाठीच आलोय मी इकडं, तुम्हाला करमत नव्हतं म्हणून.
मला नाही कोणाची गरज, मला कामाला ये उद्योग आहे माझ्या माग.
नाही. मदत करू लागायला आलतो.
तुम्हाला काय येतं? तुम्हाला तुमचं नाव लिहिता येतं का?
हा.
हा, किती शिकले?
हा. अं, किती शिकलो गाड्या, तुम्हाला माहिती का मी किती शिकलो?
हा ना, अहो तुम्हाला कशाला डोकं खाता, तुम्हाला काय वाटत नाही का माझ्या एकटी राहते मी, एकटी राहते, तुम्ही सारखं सारखं येता, काय वाटतं?
हम्म? वाटतं ना. आता मेवणीसाठी एवढं सासरवाडीला आलोय तर मेवणी जपायला पाहिजे ना दाजीला, लाडका दाजी लहाना.
हम्म. हा ना, मला असं वाटतं तुम्हाला नुसतं मटणच खाऊ वाटत आहे.
हा. पिवळं पिवळं फ्राय भाजी.
हा ना, आज तुम्हाला असं मटण करून खाऊ घालते ना असं तुम्ही तुम्ही ना परत असं म्हणणार की मी लय समाधान झालं, आता मटणच नाही खायचं मला, असं म्हणता तुम्ही.
हम्म. कसं? कसं? हा का?
मस्त माझ्या हाताने बनवते.
हाय लहान गाडी मी बाहेर सावरून बसतो.
आणतेच.
आणते ना आधी अं, पिवळं आण, सूप आण, नंतर फ्राय आण, अं, मग भाजी नंतर खा.
हा बसा. हा बरं बरं बरं, अजून काही?
नाही आता एवढंच आण.
बरं हां बसा, आणते आणते.
कांदा बिंदा कापून आण मस्त, लिंबू बिंबू पिळून, हा मीठ टाकून.
हां हां हा हा हा.
असं पिवळं जरी पटकन खातो ना हो.
काय बाई मम्मी, शिजलं का नाही?
हा काय होऊ राहिलं?
अगं पण तुला एक कळाव नाही होय, कशाला एवढं जावायला जवळ करायचं बाई?
हा
ते आठ दिवसाला काय आता दोन दिवसाला यायला बसलेत परत, माहितीये का?
येऊन दे आला तर माझा जावई, मी खर्च उठीते, तुझ्यापर्यंत नाही आला त्याचा खर्च.
अगं खर्चाचं काय, तू कुठं खर्च उठी ती माझी बहीणच करती.
हिचा हिचा लय लाडका जावाई बाई, इकडे ये.
मग काय
झालं का मटण?
हा काय झालंय, ठेवलंय त्याच्यावर मी झाकण, चांगलं
झालंय बाई,
हा झालं ना?
झालं मस्त. हा झालं ना.
हा,
ही चांगलं नुसतं करू करू खाऊ घालीन आणि त्याच्या जिभेला अजून चावणं आणि
तुम्हाला काय जावईने पण नाव घेतलं पाहिजे सासूचं, खरंच माहिती सासू आहे बुवा.
आलंय ना.
हा काय काय टाकलं तू?
काय टाक
थांब तू
ए अलके,
आता बघ तू जावायची मज्जा.
काय होतं ते?
ते नाही का जुलाब लागतं खाल्ल्यावर,
अगं येडे, ते जावायला काय जर झालं एखाद्याच्या लेकराला डोकर खापर फुटन माझ्या.
त्याच्याने काही नसतं होत, फक्त जुलाब होते आणि माणूस आहे ना एका तासात नीट होत असतो.
जुलाब होत का?
तू तू कशाला टाकलं ते? हा
अगं मग त्याला अक्कल लढेल ना, नुसतं आठ दिवसाला येतो पोरीला बघ ना किती त्रास देतो, सारखं ओढून आणतो इकडं.
तुला माहित चव घालायची काय आईची?
नाही तुला तुला काय वाटतं जसं मी घरात पडून आहे तसं दुसरी पण अशीच पडायला पाहिजे का?
बरोबर आहे
येऊन दे आला तर काय झालं खाल्लं तर?
नको राहू दे, तुझंच ऐकत ऐकत हे दिवस आले.
बाई, मग तिकडं राहतच नाही ना ते.
चल वाढ त्याला, बसलाय त्यो.
मी काय वाढीत नसते, जुलाब होते ना त्या जावायला याने.
बरं तुझा मी वाढते, जा जा.
अगं बाई लोक नाव ठेवते.
अगं गप तू गप होऊन दे एकदा, नाही त्रास होणार काय झालं तर मी घेऊन जाईन त्याला दवाखान्यात बस.
गप हळूच बोल ना बाई, त्यांनी ऐकलं तर उगाच.
तू नुसार खर्च उचलशील का पाहुण्याचा?
हा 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 उचलन उचलन जा, आणते मी.
बघ बघ नाही उचललं तर.
हे काय घाल तयार नाही, नुसतं जावाय जावाय करती नाही तर.
वय ग दीदी, दुसरं काय नाही व्हायचं ना?
अगं नाही, फक्त जुलाब होते आणि ते पण तास दोन तास, नंतर लगेच क्लिअर होतं आणि त्याचे औषध पण आहे.
हम्म बरं चालन, फक्त मग जायला पाहिजे ना त्यांनी माझ्यासोबत.
हा, तू फक्त सांगू नको.
नाही नाही, मी नाही सांगत.
चल मी आणते जेवण.
मिळून बाई, लय दाबून जेवण झालं बरं.
हम्म. अहो, जेवण बाकी झाली अजून.
महिनाभर जेवायचं ना असं जेवण झालं. आयला सासूबाईच्या हाताला चव म्हणजे नाद नाही करायचा.
भारी होतं ना?
भारीच करत असते मी मटण, कोणचं पण बोला.
हिला काय काहीच येत नाही हिला. एक नंबर बनता तुम्ही दोघे.
तिला पण येत.
अयो लय दाबून नाही नाही,
काय होतं, झोपता काय?
मग
आता थोडा आराम बी करावा लागेल.
हम्म
बडसोप आणू का?
नको नको, एक नंबर क्वालिटी.
जिरलं पाहिजे.
भारी ना?
काय काळ्या मसाल्यात मटण बनलं होतं, मिळून पिवळं खाऊ घातलं, बायकोने लाल खाऊ घातलं.
हम्म. हा
हम्म.
असं जेवण हिला तर कधीच आलं नाही.
लहान आहे ना ती अजून, शिकन हळूहळू.
बेसन भाकर खाल्लेलं बरं होत.
पिवळं तिखट लागलं काय हो?
नाही नाही, अजिबात नाही.
मग हा
मग
हे तिखट लागत काय मला? मी म्हणजे एक नंबर माणूस.
तुम्ही करू राहिले म्हणून म्हणलं.
नाही नाही, अजिबात नाही, काहीच नाही.
पाणी आणू काय?
मी थोडा झाडाखाली जाऊन आराम करतो. हा, गप्पा मारा.
असे वाकडे तिकडे का राहिले?
काय हो?
आ नाही नाही, काय नाही. हे मला काहीच होतंय, मला काय नाही होत.
हा वय हा ग बाई,
काय ग, काय झालं यांना?
असर सुरू झालाय आपल्या औषधीचा.
हा का?
आलं का?
हा, आता बघ कशी नीट होत असते.
ए हे बघ,
वय ग, काय व्हायचं नाही ना माझ्या नवऱ्याला?
अगं नाही, फक्त जुलाब होते आणि त्याचं औषध आहे.
हे बघ.
जर जास्त झालं ना तर मी देते त्यांना औषध.
अगं
पण जण
हा का?
येडे, माझ्या डोक्यावर तुम्ही खापर हाताने फोडीशीन आलके.
अगं काही नसतं होत, जुलाबाचं औषध दिलंय फक्त.
मला मला टेन्शन येऊ राहिले जावईकडे पाहिलं ते कसं वाकडं तिकडं होऊ राहिले बरं.
बरं आपण जाऊन बघू, जाऊन बघू. चल चल.
आता जरा बरं वाटलं गाड्या. सासूबाई मिळून बाई म्हणल्या बोकडाचं मटण आणलं, लाल ठेचा खाऊ घातलाय. अगं चौथी वेळ जायची सकाळपासून, अजून बरं वाटाना. अयो आ कळ मारायला लागलं. अयो आता परत पाणी संपलंय. दगडचे दगड कुठे आहेत? अगं अयो आय
दाजी कुठे गेले बरं? दाजी कुठे गेले असते? ओ दाजी, हा दिसले दिसले दिसले. अहो दाजी, नुसतं पिवळं खाल्लंय, जेवण करायचंय, कवाची वाट पाहते तुमची.
पिवळं.
हा
ओ मिळून बाई बसा खाली, तुम्हाला सांगतो.
बसू बाई.
आता काय मोकळं झालं डबड. पाणी आणता केवढं डबड भरून. अयो हा लागत आहे पाच पाच मिनिटाला.
पाणी कमून काय? अगं बाई, कस काय असं?
तुम्हाला पिवळं सांगितलं होतं, लाल नव्हतं सांगितलं.
नाही, मी पिवळंच दिलं, अजून लाल खायचंय.
अहो तुम्हाला मटण म्हणलं होतं, लाल ठेचा खाऊ घातलाय दाजीला. तिकडे ते बेसन बेसन भाकर बरं होतं, बायको खाऊ घालीत होती मला, ते चांगलं होतं.
अहो नाही दाजी.
हे
बेसन भाकर ना, बरं
अयो
कमून बसले?
होतं का बेसन भाकर? काय झालं, काहून बसले इथं?
आराम करतोय सावलीला.
काय झालं जावई?
काय नाही, काय नाही सासूबाई.
लयच गळाले दिसू राहिले.
नाही नाही, अजिबात गावाला नाही.
आग होती त्यांना.
कुठं?
अहो दाजी, आता शिक तुम्ही पिवळं खाल्ले, अजून असं चरचरीत रस्ता खायचं बाकी आहे.
चरचरीत रस्सा
हा एकदम असं.
हा, सगळं बनवून ठेवलंय आईच्या हाताचं.
सगळं.
हा.
जावई, मी भारी
आ
चला बरं दाजी, लवकर जेवण करायला
केलं नाही हाताने.
आ
भूक लागली आम्हाला पण.
अहो
आ
आणि चला बरं.
आ चरचरीत रस्सा आहे का?
अहो तुम्ही काय करू राहिले?
पिवळा आहे का? आज काय आहे?
अहो, हात धुतलेला आहे का?
अगं चल इथं.
अहो, कुठं?
मला तुमचं मटण नको, रस्सा नको, पिवळं नको, नको बॅग नको, दुसरे
अहो, माझी बॅग तर घेऊ द्या.
अहो तुमची ओ दाजी
कपडे घेऊ.
अहो जावई, थांबा थांबा थांबा.
थांबा थांबा.
अहो, माझी बॅग तर घेऊ द्या.
अरे तुला नवी बॅग घेऊ, दुसरी साड्या घेऊ.
अहो, बॅग आहे माही त्याच्यात.
मेवणी बाई, सासूबाई बाय बाय. परत तो सासर परत.
अहो, घरी बॅग आहे.